मागील दोन दिवसापासून बावनबीर, सोनाळा आणि संग्रामपूर तालुक्यात सुरू झालेल्या पावसामुळे सखल भागात पाणी थांबून नद्यांना पूर आलेले आहेत. बावनबीर गावाजवळून जाणारी केदार नदी हिलासुद्धा पूर आलेला आहे. या नदीवर इंदिरा गांधी विद्यालयाजवळ गेल्या वर्षभरापासून पुलाचे काम सुरू आहे, परंतु कंत्राटदाराची मनमानी आणि त्याला असणारं अभय यामुळे हा पूल गेल्या वर्षीपासून आहे त्या अवस्थेत आहे. त्यामुळे या पुलाच्या बाजूने टुणकीकडे जाणारा रस्ता का जो काढून दिला आहे तो या पा पाण्यामुळे वाहून जाण्याची शक्यता आहे. आणि तसं जर झालं तर लवकरच बावनबीरवरून एक वरवट बकालकडे येण्यासाठी किंवा वरवट बकालकडून टुणकीकडे जाणारा मार्ग हा बंद होऊन या भागातील प्रवाशांची प्रचंड चणचण भासणार आहे. अशा परिस्थितीत सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी विशेष लक्ष घालून या पुलाच्या बांधकामाला का उशीर झाला याचा जाब संबंधित कंत्राटदाराला विचारण्याची गरज आहे. कालपासून सुरू असणाऱ्या पावसामुळे निश्चितच या भागामध्ये सकल भागात पाणी साठून नद्यांना पूर आलेले आहेत. केदार नदी ही गावाजवळून वाहते आणि इंदिरा गांधी विद्यालयासमोर असणारा हा पूल आणि या पुलावरून बाजूला काढलेला रस्ता हा या पाण्यामुळे वाहून गेल्यास निश्चितच या भागातील नागरिकांची मोठी कुचंबना होणार आहे. त्यामुळे गेल्या वर्षीप्रमाणेच यावर्षीसुद्धा या पुलामुळे या परिसरातील नागरिकांची कुचंबना होणार आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी या बाबीकडे तातडीने लक्ष द्यावं, जेणेकरून या भागातील नागरिकांची कुचंबना होणार नाही. कॅमेरामन रफिक प्रल्हाद दातार, Sakshidar News, बावनबीर.